जय गुरु मित्रांनो, नील फडके ब्लॉगमध्ये तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर आज आहे गणेश चतुर्थी, त्यानिमित्ताने तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा गणेश चतुर्थीच्या. आणि नील फडके चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा आणि चला व्हिडिओ चालू करा बघायची. तर आम्ही जास्त आज मोदक बनवायची तयारी केलेली आहे. बघा मोदक बनवायचे, पण हिला काय होई नाही. बोंबल तर गोशी मला बोलवतं, मला बोलवतं गोशी, या ना करणार या ना करणार. मी नाही काय लक्ष दिलं नाही, प्रत्येक काम माझ्यावर ढकलतं. जे कॅमेऱ्यात दिसतं ना तो काम मला करायला लागतं. हे फक्त शायनिंग मला स्टार्ट करतं, माझ्याकडून काम चालू घेतं, करून घेतं माझ्याकडून काम. तुम्हाला ऑर्डर काही कॅमेरा पडतं नाही, हे खरंच माझ्याकडून काम करून घेतं. चला मग आपण थोडीफार आता हेल्प करूया याला, थोडी थोडी बारीक सारीक हेल्प करूया आपण. नंतर बोलायला नको मी एकटीने केलं. जे मोदक होतात ते आमचे दोघांच्या हातभारात होतात. सो थोडी क्रेडिट मला पण 20% 15% दिली तरी काय हरकत नाही, जास्त पण नको. <laughs> तुला 70% क्रेडिट, मला 30% क्रेडिट. बघा हे बघा मोदक आमचे चालू झाले. बनवले 4 मोदक, 4 बनवले. आपल्याला किती मोदक बनवायचे आहेत?
21.
21 का 42?
42.
बघितला, 42 बोललो का लगे 42, असं वजन पाहिजे माणसाचा. 21 बोललं लगे पाठान लाल ठपा ठप ठपा ठप ठाप. आणि आता फायनली आमचे मोदक झालेले आहेत. हे किती टाकले आपण मोदक?
13.
13 मोदक झालेले आहेत आणि एकदम किती भारी झालेत बघा, तर भारी झालेले आहेत. आणि 13 मोदक आमचं झालेले आहेत. आता परत एक काढणार, दुसरं टाकणार. कंटिन्यू जोपर्यंत 42 मोदक होत नाही आमचे तोपर्यंत ही प्रक्रिया चालू राहणार, कारण का आम्हाला 42 मोदक करायचं आहेत आणि आम्ही थोडे थोडे करणार. आमचा जरा जी करायची वस्तू आहे, भांडा आहे आमचा, तो जरा छोटा आहे, त्याच्यामुळे काही जास्त मोदक राहत नाही, मग थोडेच ठेवतो. अशी गरम गरम मोदक काढतो, लगेच ठेवते. कसा प्रॅक्टिसचे परिणाम. तर मी गेलतो तर माझा हात भाजला, त्याच्यामुळं मी गप करून नाटकं करायला गेलो नाही. मग तिला सांगितलं तूच कर. आणि फायनली आता आमचे 42 मोदक तयार झालेले आहेत. हे बघा 42 मोदक, 21 21 42, असं गणित करायला लागतं. आता पहिले आम्ही मंदिरात घेऊन जाणार आहेत ते 21 मोदक, आणि 21 मोदक घरी दाखवणार देवाला. हे बघा आणि आमच्या गावात मंदिरात घेऊन जाणार आहेत आता 21 मोदक. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत. मंदिरात पोचलेलो आता आम्ही. हे बघा, दाखव तुझं. बघा आता पोचलेलो आहे. त्यांनी मला सांगितलं ह्यो कपडा दाखव मला. तो कपडा दाखवा त्यांनी मला ब्लॉग करायला सांगितलेला. तर दर्शनासाठी आलोय मंदिरात. आता दर्शन घेऊन झालेलं आहे आमचा. आणि माझ्यासोबत सतीश पण भेटला बघा मला, आणि वहिनी पण आलेल्या आहे दर्शनाला. दोन्ही पण अचानक भेटल्या ते आम्हाला. तर आता दर्शन घेऊन झालेलं आहे आमचं. नितीन स्वतः आलेला आहे. आता आम्ही ध्रुवीच्या घरी आलोय ना. ध्रुवी आमच्या स्वागतासाठी बघा कशी थांबले दर्शन घ्यायसाठी. मंदिरात दर्शन घेऊन झाले झाले आम्ही इथं नरेश इथं दर्शन करण्यासाठी आलोय. आणि नरेश आता फादर बघा शेठ आमचं स्वागतासाठी कसं एकदम सावधानमध्ये उभं राहिले व्यवस्थित. आणि
तू फोटो काढता माझे कपडे.
सो आता आम्ही दोघे पण आसनगावला आलोय मामांच्या इथे. आणि बघा आमचा अमितचा कार्टून नेटवर्क.
भांड खाजाले फालूला.
व्हिडिओ बघून माझे ते चिडवतात मला. बघा आमचा देवांश.
मी आणत यांची पेटी आलेली, यांना प्रसाद देत होतो.
आमची पेटी आम्हालाच प्रसाद असं काम आहे. कुर्ता बरोबर होईल रे, मोठा होत
मला बरोबर आहे.
याला बरोबर आहे. मला वाटतं पुढच्याला कुर्ता होईल तो.